नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. मंत्रालयाच्या बैठकीत हा निर्णय झाला, जाणून घ्या सर्व माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या कार्मिक मंत्रालयाच्या निमंत्रणावरून आज ओपीएस जीर्णोद्धार संदर्भात एक महत्त्वाची बैठक झाली, ज्यामध्ये शिष्टमंडळाने आपल्या दोन प्रमुख मागण्या मांडल्या. जुनी पेन्शन योजना ओपीएस पुन्हा लागू करण्याच्या दिशेने ही बैठक एक महत्त्वपूर्ण प्रयत्न मानली जात आहे. सेवानिवृत्ती, स्वैच्छिक सेवानिवृत्ती आणि अनिवार्य सेवानिवृत्तीच्या सर्व प्रकरणांमध्ये कर्मचारी योगदानाचा संपूर्ण परतावा एनपीएस मध्ये कर्मचाऱ्यांनी केलेले योगदान व्याजासह परत केले जाते. कोणत्याही परिस्थितीत कर्मचाऱ्याचे योगदान वाया जाणार नाही. सरकारी योगदान सोडल्यावर ओपीएस अंतर्गत पन्नास टक्के पेन्शन हमी, पन्नास टक्के निवृत्ती वेतनासह महागाई भत्त्याची खात्री करावी. ओपीएसच्या विद्यमान नियमानुसार पेन्शन प्रणाली लागू करावी. स्वेच्छा निवृत्तीचीही माग महत्त्वाची मागणी. पंचवीस वर्षाच्या ऐवजी वीस वर्षाची सेवा स्वेच्छानिवृत्तीसाठी मान्यता प्राप्त असावी. निवृत्तीच्या तारखेपासून नव्हे तर त्याच दिवसापासून पेन्शन सुरू करावी. ओपीएस पुनर्संचयित करणे का आवश्यक आहे? ओपीएस मध्ये पेन्शनची हमी दिली जाते, तर एनपीएस हे बाजारावर आधारित आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना असुरक्षित वाटते. एनपीएस मधून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना निश्चित पेन्शन मिळत नाही, ज्यामुळे आर्थिक अस्थिरता निर्माण होते. अनेक राज्यांनी ओपीएस पुनर्संचयित करण्याच्या दिशेने पावले उचलली आहेत आणि आता केंद्र सरकारकडूनही मागणी वाढत आहे. पुढे काय होऊ शकते? ओपीएस समर्थक संघटनांकडून दबाव वाढेल. केंद्र सरकार यावर सकारात्मक निर्णय घेऊ शकते. शासकीय कर्मचाऱ्यांना भविष्यात ओपीएसचा लाभ मिळण्याची अपेक्षा वाढली आहे. धन्यवाद.